त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल भागातील ठाणापाडा गटातील शिरसगाव येथील हेदपाडा परिसरात अलीकडेच झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचे वृत्त आहे. पावसामुळे विजेचे खांब कोसळून पडल्याने परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनींना धोका निर्माण झाला आहे. या दुर्घटनेत विशेषतः सागवान लाकडे, झाडे, भातशेती, आंबा, नागली, वरई या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितलं आहे.
आज या शिरसगाव ग्रामपंचायत हेतपाडा या गावातील परवाच्या रात्री आठ वाजता अतिभयानक अतिवृष्टी व चक्रीवादळ या गावाच्या चौभोवती अतिशय वेगाने पाच मिनिटं होऊन त्या घरांची नुकसान, पत्र्याची नुकसान, झाडांची नुकसान, शेतीची नुकसान व अनेक जनावरे दाबली गेली, घरे उडले गेली, घरात धान्य होतं त्याची ओली झाले, सगळे अति बिकट परिस्थिती. आम्ही सर्व अधिकाऱ्यांना ते रात्री कळकळीची नऊ वाजता सगळे अधिकाऱ्यांचे महसूल असो कोणी असो सगळ्यांना फोन करून सुद्धा आले नाही, पण आज या दिवशी सगळे तहसीलदार, तलाठी असो, सगळे अधिकारी इथं खोसकर आमदार साहेब यांनी आदिवासी भागासाठी आमदार असले हा अति आमचा एक विश्वासू आमदार म्हणून ते अतिशय त्यांनी दखल अधिकाऱ्यांची घेऊन अधिकाऱ्यांना सर्व सूचना देऊन का ताबडतोब हेतपाडा या परिसरातील सर्व शेतकऱ्यांची मदत कशी तात्काळ मिळवता येतील, नाहीतर त्यांच्या पुढील कारवाई सुरू होईल अशी मी गावकऱ्यांना विनंती करतो.
हरसुलपकी खर शिरसगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या हेतपाडा ह्या गावामध्ये अचानक असं चक्रीवादळसारखं आलं. एक पाच मिनिटात पूर्ण शेतीचं तर नुकसान झालेलंच आहे, पण घरांचं सुद्धा पूर्णतः नुकसान झालेलं आहे. धान्य घरात होतं त्याचंसुद्धा म्हणजे काही शिल्लक राहिलेलं नाही. तर सरकारच्या माध्यमातून आणि आमच्या गावकऱ्याच्या माध्यमातून आम्हाला सरकारला एकच विनंती करायची आहे आणि आपल्या तहसील मॅडमसुद्धा येऊन गेलेले आहेत, कृषी अधिकारी, बी डी ओ सर्वच अधिकारी भा दौरा करून पंचनामा वगैरे करून आणि तलाठी मॅडम पण आहेत, त्यांनीसुद्धा गावकऱ्यांना विश्वासात घेऊन सर्व व्यवस्थित पंचनामा करून आणि जशी आम्हाला शासनाकडून जेवढी मदत मिळवता आली तेवढी आमच्या गावकरी आदिवासी भागातल्या लोकांसाठी मदत ही अपेक्षित आहे. आणि आम्हाला कळकळीची विनंती राहील की लवकरात लवकर पंचनामा करून लवकरात लवकर मदत मिळावी हीच अपेक्षा आहे.
माझं नाव भाग्यरथी हिरामण महाले, मी ग्रामपंचायत शिरसगाव सरपंचीन आहे. आमच्या इकडे चक्रीवादळामुळे बरंच नुकसान झाले, शेतकऱ्यांचे शेताचे नुकसान झाले, घराचे नुकसान झाले. आमदार साहेबांना मी फोन केला, आमदार साहेबांनी तत्काळ येऊन भेट दिली, पाहणी केली आणि माझी एवढीच शेत शासनाला विनंती का आमच्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी एवढीच विनंती आहे.
त्याचप्रमाणे घरांचे देखील मोठ्या प्रमाणात भड पडझड होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार हिरामणदादा खोसकर यांनी नुकसानीची पाहणी करण्यासाठी थेट घटनास्थळी भेट दिली.
या पाहणीवेळी आमदारांच्या सोबत गटविकास अधिकारी, तहसीलदार, विस्तार अधिकारी, कृषी अधिकारी, तलाठी, ग्रामविकास अधिकारी, पोलीस पाटील, सरपंच भगीरथी महाले, उपसरपंच भगवान महाले उपस्थित होते. आमदार हिरामणदादा खोसकर यांनी पाहणी दरम्यान शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांना झालेल्या नुकसानीची नोंद घेतली.
गेल्या पाच महिन्यापासून, पाच मेपासून आतापर्यंत जो पाण्याचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जो अंकार आहे आणि त्या संदर्भात आज लोक पाच महिन्यापासून जे काही शेतं आवले ते सुद्धा निसवण्यात एकदम थांबून गेलेले आहेत. त्याच्याही पलीकडं गेल्या काल जी काही वादळ या त्र्यंबक तालुक्यामध्ये ठाणापाडा परिसरात झाला तो अतिशय भयानक आहे की या शिरसगावचा हेतपाडा म्हणून पाडा आहे, तीस ते चाळीस घरं या ठिकाणी पूर्ण उद्ध्वस्त झालेले. आंब्याचे झाडं, सागाचे झाडं सगळं टोटल आज जसं या ठिकाणी परिसरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात सागाची लागवड केलेली आहे, पूर्ण मोडून पडले, आंबे पूर्ण सरसपाट झालेले, भात तर पूर्ण सरसपाट झालेले. या ठिकाणी माझ्या संगत असलेले गटविकास अधिकारी सानप साहेब असतील, कृषी अधिकारी बांबळे साहेब, तहसीलदार मॅडम पण येत आहे, सगळे विस्तार अधिकारी. परंतु जी परिस्थिती बघता अतिशय भात पिकाचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांचा तोंडी घास आलेला तो आज या पावसामुळं तोंडातून गेलेला आहे. यासाठी शासनाने आज परिस्थिती बघता चांगली भरपूर प-, पंचनामे करून नुसते कागदावर पंचनामे नको तर त्या शासनाने त्यांना खरोखर दिलासा दिला पाहिजे, भरघोस या ठिकाणी मदत झाली पाहिजे. जे पंचनामे झाले त्यात तत्काळ नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. यासाठी सुद्धा उद्या मी अजितदादा असेल, या ठिकाणी महसूल मंत्री असेल, कृषी मंत्री असेल, सी एम साहेबाला सगळ्यांना निवेदन या ठिकाणी देणार आहे. आणि जी परिस्थिती बघितली शेतकऱ्यांची, सगळे घरकुलावाल्यांची अतिशय भयानक आहे. यासाठी शासनाने ताबडतोब तात्काळ या त्र्यंबक तालुक्यामध्ये असेल, नाशिक जिल्ह्यामध्ये असेल, जे काही आपल्याला विदर्भात बीडमध्ये घडलं ते फक्त का टी व्हीच्या मान्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून दिसलं. इकडे चॅनल टी व्ही कमी असल्यामुळं, चॅनल मीडियावाले कमी असल्यामुळं या ठिकाणी आमच्या आदिवासी भागातला जिथं मीडियाला जात नाही, परंतु पाया परिस्थिती स्वतः प्रत्यक्ष बघितली अतिशय भयानक आहे. यासाठी तात्काळ शासनाने मदत करावी विनंती.
त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी तातडीनं नुकसान भरपाईसाठी संबंधित अधिकारी यंत्रणांना आवश्यक ती कारवाई करण्याचे आदेश दिले. शेतकऱ्यांनी नुकसानीबाबत तक्रार नोंदवलेली असून या भागातील पिके आणि सागवान झाडांचे बहुवर्षीय नुकसान झाले आहे. या भागात पावसाचा परिणाम एवढा गंभीर झाला की अनेक शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती बिघडण्याची शक्यता आहे.
स्थानिक अधिकारी आणि आमदार यांच्या उपस्थितीत झालेल्या या पाहणीने शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. त्यांनी प्रशासनाकडून तातडीनं पिकांचे नुकसान, झाडांचे नुकसान, अन्य आर्थिक नुकसान भरपाईसाठी पुढाकार घेण्याचे आश्वासन दिले. शेतकऱ्यांच्या मते या भागात मुसळधार पावसामुळे नियमित नुकसान होण्याची शक्यता असते, त्यामुळे भविष्यातील काळजीपूर्वक नियोजन आणि संरक्षणात्मक उपायांची आवश्यकता आहे. या पाहणी दौऱ्याप्रसंगी सामाजिक कार्यकर्त्या भारतीताई भोये, भारतीय किरारी डॉक्टर रघुनाथ भोई, नुकसानग्रस्त शेतकरी रामा लहारे, विठ्ठल बरसत, हिरामन महाले, नामदेव भरसट, भगवान महाले, संदीप भरसट, रामदास लहारे आदींसह मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.